जे काय सांगतायत तर ते काल मिटिंगला का आले नाहीत ह्याचा त्यांनी खुलासा करावा. जे आता बोंबलतायत, ओरडतायत, त्यांनी त्याचा खुलासा करावा की ते काल मिटिंगला का जाणून बुजून आले नाहीत. म्हणून आमचा सवाल आहे, त्यांना बोलण्याचा अधिकार नाही असं माझी तुम्हाला विनंती आहे. ज्या उबाठाचे नेते मूक मोर्चाला जे काय मुका मोर्चा करून जे कार्टून काढून दाखवलं होतं त्यांना अधिकार पोचतो का त्या मराठ्यांबद्दल बोलण्याचा? म्हणून माझा तुम्हाला सवाल आहे की त्यांना विचारा की त्यांचं म्हणणं काय ते.
तर राम,
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माझ्याकडे टीव्हीवर आलेल्या बातम्यांचं कात्रण आहे आणि हे कात्रण पूर्ण महाराष्ट्र आज पाहतोय.
अरे एक मिनिट ऐकून घ्या. ओ नारायणजी, ओ नारायणजी, ओ अरे एक मिनिट, एक मिनिट, सदस्य बोलताय, थोडं ऐकून तर घ्या. सर्वांना बोलायची संधी द्यायची.
अध्यक्ष महोदय, काय दिलं या कात्रणात अध्यक्ष महोदय?
तर 2 मिनिटं
या टीव्हीवरच्या बातमीमध्ये हे कात्रण मी मुद्दा मानला अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माननीय विरोधी पक्षनेते वडेट्टीवार म्हणतात की मराठा समाजासाठी विशेष अधिवेशन बोलवा.
बसा बसा, एक 2 मिनिट, 2 मिनिटं. ए सन्माननीय सदस्य खाली बसा, तुम्ही बसा.
ही मागणी कोणाची आहे?
ते सदस्य बोलतात, बसा खाली,
ही मागणी कोणाची आहे? congress नेते, विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांची आहे. अध्यक्ष महोदय एवढ्यावर थांबत नाहीत, ते सांगतात जी काल जी बैठक झाली, काल जी माननीय मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलावली, त्या बैठकीच्या आधी वडेट्टीवार म्हणतात की आजच्या बैठकीत तोडगा निघेल.
थोडं साईडला बसा, खाली बसा तुम्ही.
हे वाक्य कुणाचं आहे? आमचं नाहीये, माननीय विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांचं आहे. पुढे जाऊन ते काय म्हणतात अध्यक्ष महोदय, म्हणजे जे काँग्रेसचे नेते या ठिकाणी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलवा म्हणून मागणी करतात, तेच बैठकीला येत नाहीत. वारंवार या ठिकाणी माननीय सदस्य आशिष शेलार पासून सगळ्यांनी विचारलं की तुम्ही का बैठकीत आला नाहीत? यांची सगळ्यांची तोंड पांढरी पडले, त्यांच्याकडे उत्तर नाही. टीव्ही पुढे, माध्यमांपुढे वेगळं बोलतात आणि या ठिकाणी वागताना वेगळं वागतात. माननीय अध्यक्ष महोदय, माझी तुम्हाला विनंती आहे, अजूनही या congress पक्षानं, या उबाठानं, या sharad pawar राष्ट्रवादी गटानं स्पष्ट करावं की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्याबाबत त्यांचं मत काय आहे. आणि माननीय जयंत पाटील साहेब, आपण या ठिकाणी विरोधानं भाषण करता, आपण काळजीपूर्वक ऐकताय. जर आपण आता या तीन प्रश्नांची उत्तरं दिली नाहीत तर महाराष्ट्र समजेल की विरोधी पक्षाची भूमिका ही दुटप्पी आहे, दोन समाजामध्ये भांडण लावणारी भूमिका आहे. अध्यक्ष महोदय, मराठा समाजाला पहिलं आरक्षण माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं. 40 वर्ष मागणी होती. त्यानंतर माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेब झाले. शिंदे साहेबांनी त्या आरक्षणाला आणखी पुढे नेण्याचा प्रयत्न केला. अध्यक्ष महोदय, त्या दरम्यान कोर्टात कोण गेलं? कोर्टात जाणारी व्यक्ती मी जाहीरपणे या ठिकाणी मांडतो, जी आरक्षणाला विरोध करणारी व्यक्ती होती तो काँग्रेसचा कार्यकर्ता होता. लाज वाटली पाहिजे तुम्हाला, लाज लाज वाटली पाहिजे. 40 वर्ष सत्तेत होतात त्यावेळेस तुम्हाला मराठा समाज आठवला नाही. मराठा समाजाला आरक्षण द्यायला पहिल्यांदा या महाराष्ट्राच्या मातीत देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं, माननीय eknath shinde साहेबांनी दिलं, आणि तुम्ही congress पक्ष ज्यांनी आरक्षण दिलं त्याला विरोध करता. काय अधिकार आहे तुम्हाला? अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, महत्वाचं आहे. वडेट्टीवार साहेब आपण जरूर बोला, पण या प्रश्नाचं उत्तर द्या. वडेट्टीवार साहेब आपण या प्रश्नाचं उत्तर द्या. आपण स्वतः म्हणताय मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यास आमचा विरोध नाही. काय भूमिका आहे तुमची? काय भूमिका आहे तुमची?
शिंदे साहेब खाली बसा.
काय भूमिका आहे तुमची? म्हणजे टीव्ही पुढे एक बोलाल, सभागृहात एक बोलाल, मराठ्यांसाठी अधिवेशन बोलवा म्हणून मागणी कराल आणि मिटिंगच्या वेळेस गायब व्हाल. अध्यक्ष महोदय, याचा अर्थ स्पष्ट आहे. याचा अर्थ याला दोन समाजात भांडणं लावायचे आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे, दोन समाजामध्ये भांडणं लावून यांना टीव्ही माध्यमांपुढे वेगळं बोलायचंय. आज पूर्ण महाराष्ट्र पाहतोय. मगासपासून इकडच्या 10 ते 12 सदस्यांनी वारंवार विचारलं, तुम्ही बैठकीत का आला नाहीत? आरक्षणाला विरोध करणारा कोर्टातला तुमचा कोण कार्यकर्ता होता? त्याच्या पाठीमागे तुमचे कोण नेते होते? या सगळ्या गोष्टींचा उलगडा आज या महाराष्ट्राच्या पुढे या सभागृहात झाला पाहिजे.
संजय कुठे? संजय कुठे? संजय कुठे?
अध्यक्ष महोदय, सभागृह सुरू झालं तेव्हापासून एकच विषय चालू अध्यक्ष महोदय. कालच्या अध्यक्ष महोदय सर्वदलीय बैठकला यापूर्वी सुद्धा दोन बैठकी अध्यक्ष महोदय झाल्यात. दोन बैठकीला अध्यक्ष महोदय विरोधी पक्षाचे नेते हजर होते अध्यक्ष महोदय, आणि बाहेर अध्यक्ष महोदय पोडियमवर आणि टीव्ही समोर आता जाऊन आले. आता काय सांगतात की आम्हाला सरकार विश्वासात घेत नाही, आमच्यावर विश्वास दाखवत नाही. अध्यक्ष महोदय बाहेर वेगळं बोलायचं, सभागृहात वेगळं बोलायचं. अध्यक्ष महोदय दोन बैठकीमध्ये यांना विश्वासात घेऊन दोन सर्वदलीय बैठकी झाल्या, त्यामध्ये यांना बोलावलं अध्यक्ष महोदय, सर्वसंमतीने प्रस्ताव पास झाले अध्यक्ष महोदय. यांना विश्वासात घेऊनच कालची सर्वदलीय बैठक लावली अध्यक्ष महोदय, आणि बाहेर जाऊन टीव्ही समोर सांगतात की आम्हाला शासन विश्वासात घेत नाही. अध्यक्ष महोदय यांना विश्वासात घेतल्यानंतर शेवटच्या क्षणाला दांडी मारतात अध्यक्ष महोदय. आणि मी अध्यक्ष महोदय जबाबदारीनं सांगतो अध्यक्ष महोदय, या महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थानं जातीवाद, हा जातीवाद जो अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये 1999 साली अध्यक्ष महोदय सुरू झाला अध्यक्ष महोदय, आणि तो जातीवाद कोणी पसरवला अध्यक्ष महोदय? एक स्टेटमेंट जर आपल्याला आठवत असेल अध्यक्ष महोदय, ते सर्वोच्च नेत्यांनी एक म्हटलेलं अध्यक्ष महोदय की आता पेशव्यांना सुद्धा आता राजांना सुद्धा पेशव्यांची मदत घ्यावी लागते सभागृहामध्ये येण्यासाठी. हे स्टेटमेंट कोणाचं आहे महाराष्ट्रात अध्यक्ष महोदय? जातीवाद तिथून निर्माण झाला अध्यक्ष महोदय. माननीय देवेंद्रजी फडणवीस 14 साली जेव्हा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तेव्हापासून अध्यक्ष महोदय या जातीवादाला पेरण्याचं काम या महाराष्ट्रात कोण करते अध्यक्ष महोदय, हे सुद्धा मराठा समाजाने आणि ओबीसी समाजाने समजून घ्यावं. जो माणूस जो या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, ते मग देवेंद्रजी असोत का मुख्यमंत्री eknath shinde असोत, जे प्रामाणिकतेने अध्यक्ष महोदय छाती ठोकपणे सांगतात की मराठ्यांना आम्ही आरक्षण देणार, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतात आणि त्याप्रमाणे वागले अध्यक्ष महोदय. 10% आरक्षण दिलं, पण आता हे 10% आरक्षण दिलं अध्यक्ष महोदय, याच्या षडयंत्र काय चालू अध्यक्ष महोदय? कारण निवडणुका समोर आहेत आणि म्हणून हे आरक्षण टिकलं नाही पाहिजे, हे टिकलं नाही पाहिजे आणि हे सत्तारूढ पक्षाला झटका बसला पाहिजे, म्हणून यांचेच लोक अजूनही सभागृह या सर्वोच्च न्यायालयामध्ये जातात अध्यक्ष महोदय. हे यांचं दुटप्पी वागणं अध्यक्ष महोदय, मराठा समाजाला मूर्ख बनवणे, मराठा समाजाचा आपल्या स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी उपयोग करून घेणे, ओबीसी समाजाला मूर्ख बनवणे. अध्यक्ष महोदय, जेव्हा महाविकास आघाडीचं शासन होतं तेव्हा माननीय विजय वडेट्टीवार साहेब विरोधी पक्षनेते आजचे, तेव्हा मंत्री होते, तेव्हा आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये एक चिंतन बैठक झाली ओबीसींची. त्यामधले चिंतन बैठक झाली, त्या ओबीसींचे वेगवेगळे नेते तिथं होते. त्या बैठकीमध्ये अध्यक्ष महोदय काय तुम्ही वाक्य वापरले सगळ्यांनी, हे त्यावेळेस जनतेसमोर आलेलं आहे. आणि त्याही उपर जेव्हा ओबीसीचे मेळावे झाले त्या स्टेजवरही तुम्ही गेलेत, जे हाके साहेबांचं हे झालं त्यालाही तुम्ही समर्थन केलं. म्हणजे तुमची एक भूमिका सांगा ना, तुम्ही एकाकडे तुमचा एक नेता मराठ्यांच्याकडे जातो, तिथं त्याची भूमिका मांडतो की आम्ही मराठ्यांबरोबर आहे, दुसरा नेता ओबीसीच्या ह्याच्यात जातो, तिथं म्हणतो आम्ही ओबीसी सोबत आहे. अरे एक भूमिका मांडा, दोन्ही समाजाला झुलवत ठेवू नका. हे दोन्ही समाज आपलेच आहेत, हे दोन्ही भाऊ आपले आहेत. हा संवेदनशील मुक्तेनं विषय करायचा आहे, हा महाराष्ट्राचा विषय आहे. आणि सगळे पक्ष, मग तो कोणताही महाराष्ट्रातला पक्ष असो, जो रजिस्टर्ड पक्ष आहे, त्यांनी आपली भूमिका या महाराष्ट्राच्या चांगल्यासाठी भल्यासाठी स्पष्ट करावी अध्यक्ष महोदय. आणि म्हणून दिवसेंदिवस या महाराष्ट्रातलं वातावरण खराब करून यांना असं वाटतं अध्यक्ष महोदय की लोकसभेमध्ये आम्ही खोटे नेरेटिव्ह चालवले, आम्ही मराठा समाजाला मूर्ख बनवलं, आम्ही ओबीसी समाजाला मूर्ख बनवलं, आमच्या पोळ्या शेकल्या, आम्ही 31 सीट आणल्या. परंतु एक लक्षात ठेवा, हे एकच वेळेस चालते, पुन्हा विधानसभेत हे चालणार नाही.
कैलाजी, कैलाजी, कैलाजी,
कारण मराठा समाजही हुशार, ओ गरीब मराठा समाज आहे.
हो कैलाश गोरंट्यालजी,
तुम्ही एक लक्षात घ्या की ज्या ज्या लोकांनी मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध केला वर्षानुवर्षापासून 40 पण का केला अध्यक्ष महोदय? कारण काही लिमिटेड मराठा समाजाचे लोक आहेत, सभागृहात असतात, संस्था आहेत, शैक्षणिक संस्था, यांना असं वाटतं की मराठा समाज म्हणजे आम्हीच आहे. अहो पण मराठा समाज तो खिचपत गणपत पडलेला आहे, जो गरीब आहे, त्याच्याबद्दल यांनी कधीच विचार केला नाही. मनोज जरांगे पाटील साहेबांनी तो विचार केला, मी त्यांचा अभिनंदन एवढ्यासाठी करेल की त्यांना विचार केला, पण त्यांना एक विनंती सुद्धा करणार आहे की मनोज जरांगे पाटील साहेब, तुमची मागणी जी आहे तुम्ही केली ती योग्य आहे की अयोग्य आहे हे कायद्याच्या कसोटीवर चालेल, परंतु आपण दोन पावलं मागे येऊन यांची तिरकत चाल जी आहे महाविकास आघाडीची समजून घ्यावी आणि या तिन्ही पक्षांच्या प्रदेश अध्यक्षांना किंवा नेत्यांना तुम्ही बोलवावं, त्यांना विचारावं की ओबीसी मध्ये मराठ्यांचा समावेश त्यांना तुमचा विरोध आहे का समर्थन आहे, हे मनोज जरांगे पाटील साहेबांनी विचारावं. यांचा खरा चेहरा जो आहे तो ओबीसी आणि मराठ्यांसमोर आला पाहिजे अध्यक्ष महोदय. म्हणून मनोज जरांगे पाटील साहेबांना माझी विनंती आहे की यांच्या बहकाव्यामध्ये येऊ नका, तुम्ही न येणारे माणसं आहात, परंतु हे ज्याप्रमाणे षडयंत्र महाराष्ट्रामध्ये करतायत ओबीसी समाजाने मराठामध्ये भांडणं लावण्याचे, त्यामध्ये तुम्ही त्या ट्रॅपमध्ये अटकू नका. तुम्ही समाजाचे जर खरे रक्षण करते असाल तर दोन पावलं पुढे या, दोन पावलं मागे या, सामंजस्याने एक दुसऱ्याची भूमिका मांडा, सरकारसोबत चर्चा करा, विरोधी पक्षाच्या भूमिका समजून घ्या, त्यांच्यासोबत चर्चा करा आणि 13 तारखेच्या पहिले यांनी यांची भूमिका सभागृहात बाहेर जाऊन अध्यक्षमध्ये वेगळंच बोलतात, हे वेगळंच बोलतात बाहेर जाऊन टीव्हीवर, आणि सभागृहामध्ये वेगळंच बोलतात, मराठा आंदोलनामध्ये वेगळंच बोलतात, ओबीसी आंदोलनामध्ये वेगळंच बोलतात. यांचं कुठे अध्यक्ष महोदय आणि यांचे सर्वोच्च नेते अध्यक्ष महोदय, या सर्वोच्च नेत्यांचे निर्देश आहे की हे वातावरण पेटतं राहिलं पाहिजे महाराष्ट्रात, आणि महाराष्ट्रात हे वातावरण पेटतं राहिलं तर महाविकास आघाडीला सत्ते देण्याचे दिवस आहेत. अहो सत्तेसाठी तुम्ही लोकांचे जीव घेणार, सत्तेसाठी आत्महत्या करतायत मराठा समाज, त्या सत्तेसाठी तुम्ही त्याचा जीव घेणार, त्या लोकांचा, त्या मुलांचा जीव घेणार, ओबीसी समाजाच्या मुलांचा जीव घेणार. आणि शासन जे करते आहे तुम्ही बसा ना सोबत, का टाळली कालची बैठक? सोबत बसा, एक भूमिका महाराष्ट्राची तयार करा, एकत्रितपणे भूमिका तयार करा. ओबीसी मध्ये द्यायचं का नाही द्यायचं ही एक स्पष्ट वाक्यता पूर्ण पक्षांनी एकत्रित बसून तयार करा. ओबीसीसाठी अजून काय योजना आहेत, मराठ्यांसाठी काय, एकत्रितपणे ओ जाऊ द्या, सत्ता तुमची, आम्ही सांगतो की तुम्ही एकत्रित भूमिका मांडा, स्पष्ट भूमिका मांडा, मराठा आणि ओबीसी भांडणं लावू नका. तुम्हाला सत्ता पाहिजे ना, लाख लाभ लाभो, आम्ही सत्ताही तुम्हाला देऊ. अरे मराठा आणि ओबीसी मध्ये ताकद आहे की तुम्ही जर प्रामाणिक वागाल तर तुम्हालाही सत्ता देऊ, काही काळजी करू नका. आम्ही सत्तेसाठी इथं बसलेलो नाही. या मराठा ओबीसी समाजाला 12 बलुतेदार, 18 पगड जाती, मायक्रो ओबीसी या सगळ्या समाजांना न्याय देण्याची भूमिका आमची आहे. आणि म्हणून आमची विनंती अध्यक्ष महोदय, हे सभागृह आम्ही जोपर्यंत चालू देणार नाही जोपर्यंत यांनी लिखित स्वरूपात लिखित स्वरूपात तिन्ही पक्षांच्या नेत्यांनी जोपर्यंत मराठा समाजाला ओबीसी समावेश करावा की नाही हे लेखी जोपर्यंत या अध्यक्षांकडे देत नाहीत तोपर्यंत सभागृह अध्यक्ष महोदय चालू नये, ही आमची विनंती अध्यक्ष महोदय.
जागेवर जाऊन बसा. हो होय, चला बोर्डीकर, बोर्डीकर, चला चला.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्षाला आणि विरोधी पक्ष नेत्यांना आमचा थेट एकच सवाल आहे, ओबीसी मध्येच मराठ्यांचं आरक्षण द्यावं की नाही या विषयावर त्यांची ठोस भूमिका काय एका वाक्यात समजली पाहिजे. अध्यक्ष महोदय, सभागृहाबाहेर वेगळं, सभागृहात वेगळं, एका समाजासमोर वेगळी भूमिका, दुसऱ्या समाजासमोर वेगळी भूमिका, मराठ्यांना ठिकाणी सांगायची वेगळी भूमिका, ओबीसी समाजाला सांगायची वेगळी भूमिका. प्रश्न एकच आहे, ओबीसी समाजातूनच मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही या विषयावरची यांची भूमिका काय अध्यक्ष महोदय? आणि ती भूमिका नसल्यामुळे अध्यक्ष महोदय या ज्या बैठकांना पळ काढण्याची भूमिका जी आहे ना सर्व पक्ष बैठकीत ना, हे कारण त्यामागे अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, बाहेर सांगायचं विशेष अधिवेशन घ्या, बाहेर सांगायचं विशेष अधिवेशन घ्या, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी असेल किंवा आमच्या ओबीसी समाजाच्या आरक्षणासाठी असेल, पण ज्या वेळेला समाजासमोर जायचं त्यावेळेला मात्र भूमिका अस्पष्ट ठेवायची अध्यक्ष महोदय. आणि म्हणूनच यांचा बोलवता धोणी कळवण आहे, यांच्याकडे मेसेज कोणाचा आला अध्यक्ष महोदय, या गोष्टी स्पष्ट झाल्या पाहिजेत. आणि ओबीसी समाजामध्येच मराठा समाजाला द्यायचं की नाही या बाबतीत त्यांची भूमिका काय हे लक्षात आलं पाहिजे. कोणाचा SMS आला? अरे कोणाचा SMS आला, कोणाचा फोन आला सांगा ना अध्यक्ष महोदय. समाजामध्ये दुही पसरवायची. अध्यक्ष महोदय, 10% आरक्षण पण eknath shinde साहेबांच्या सरकारने दिलं अध्यक्ष महोदय, देवेंद्रजींनी सुद्धा आरक्षण मराठा समाजाचं दिलं अध्यक्ष महोदय. यांनी केवळ भांडणं लावायची काम केलं अध्यक्ष महोदय.
बोर्डीकर, बोर्डीकर,
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
बोला बोला.
अध्यक्ष महोदय, मराठा समाजाच्या आरक्षणाचा जो प्रश्न आहे हा प्रश्न गेली 40 वर्षाचा प्रश्न आहे आणि राज्यातल्या ज्या आत्महत्या झाल्या त्याच्यातल्या 80% आत्महत्या ह्या मराठा समाजाच्या झाल्या.
40 वर्ष राज्याचं मुख्यमंत्री पद congress आणि राष्ट्रवादीकडे होतं. मराठवाड्यात 4 वेळा मुख्यमंत्री पद मिळालं, मात्र आरक्षण दिलं नाही. आणि आता या सरकारची भूमिका काय आहे? तुमचा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे का? मराठा आरक्षणाला विरोध आहे का? विरोधी पक्षाने आपली भूमिका जाहीर करावी. 40 वर्ष तुम्ही आरक्षण देऊ शकले नाही. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना राज्यातल्या मराठा समाजाला आरक्षण दिलं, ते आरक्षण हायकोर्टात टिकलं, सुप्रीम कोर्टात टिकवलं. पांढऱ्या पायाचं आघाडीचं सरकार आलं आणि मराठा समाजाचं आरक्षण घालवण्याचं पाप ह्या समोरच्या विरोधकांचं आहे. सुप्रीम कोर्टात केस हरली, मराठ्यांची बाजू लढाईसाठी जे वकील दिले ते congress नं आणि राष्ट्रवादीनं जे वकील दिले ते सातत्यानं अतिरेक्यांच्या जमानती घेणारे वकील दिले आणि ही केस जाणीवपूर्वक हरवलेली आहे. आणि म्हणून विरोधी पक्षानं आपली भूमिका जाहीर करावी. तुमचा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे का विरोध आहे? कालच्या बैठकीला आपण काय येऊ शकले नाही? तुम्हाला मराठा समाजाबद्दल काही घेणं देणं नाही. सभागृहात एक बोलता, मीडियामध्ये जाऊन दुसरं बोलता. जालन्यामध्ये विरोधी पक्षनेते आले आणि त्याने सांगितलं की आम्ही ओबीसी मधून आरक्षण देऊ. म्हणजे स्टेजवर जायचं, ताकाला जायचं आणि गाडगा कशाला लपवता? भूमिका जाहीर करा, नसता महाराष्ट्रातला हा मराठा समाज तुम्हाला कदापिही माफ करणार नाही. अध्यक्ष महोदय.
अरे बोल बोल ना, बोला बोला.
हो अध्यक्ष महोदय.
ही चर्चा होत असताना या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी तेढ निर्माण केले, ज्यांनी ह्या जातीय सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न केला, ते या सभागृहातले कोण सदस्य आहेत हे सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आलं पाहिजे. अध्यक्ष महाराज, या सभागृहात बसणारे मराठवाड्यातले ते कोण सदस्य आहेत ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी SMS पाठवले, व्हॉट्सअप वरती सर्क्युलेट केलं आणि मराठा आणि ओबीसीच्या मध्ये संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न केला, ते या सभागृहाचे कोण लोकप्रतिनिधी आहेत याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महाराज. आणि हे जनतेच्या समोर त्याचा जो चेहरा आहे, खरा जो चेहरा आहे, तो खरा चेहरा त्या जनतेच्या समोर आला पाहिजे, महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर अध्यक्ष महाराज.
जागेवर बसा सर्व सदस्य. अरे जागेवर बसा. सर्व सदस्यांना विनंती, जागेवर जा. सदस्य बोलतायत, तुम्हाला विनंती आहे जागेवर जा. सभा कामकाज सुरू करायचं, सर्वांनी जागेवर जाऊन बसा.
सर्व सन्मान्य सदस्यांना विनंती आहे, जागेवर बसा. सन्माननीय सदस्य बोलता, जागेवर बसा.
अध्यक्ष महोदय, माझी राज्याच्या गृहमंत्र्यांना विनंती आहे.
ते बोलताय ते.
अध्यक्ष महोदय, माझी राज्याच्या मंत्र्यांनाही विनंती आहे, उपमुख्यमंत्र्यांनाही विनंती आहे की याची चौकशी झाली पाहिजे, याचा पर्दाफाश करण्यासाठी SIT ची नेमणूक झाली पाहिजे आणि या सभागृहामध्ये बसलेला महाराष्ट्राला तेढ निर्माण करणारा.
अरे जागेवर बसा ना. अरे जागेवर बसा. सभागृहाचं कामकाज 20 मिनिटासाठी तहकूब करण्यात येत आहे.
गर्जा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.